करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाची देवस्थान समितीकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून पहिल्या टप्प्यात मंदिराच्या पाचही शिखरांच्या रंगरंगोटीचं काम तसंच मंदिरावर वाढलेली झाडं झुडपंही हटवण्याचं काम हाती घेण्यात आलंय. सार्वजनिक गणेशोत्सव संपला की सर्वांनाच शारदीय नवरात्रोत्सवाचे वेध लागतात. शनिवारी अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं गणेशोत्सवाची सांगता झाली. त्यानंतर आता शारदीय नवरात्र उत्सवाला 22 सप्टेंबरपासून प्रारंभ होतोय. श्री अंबाबाई मंदिर हे 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. याचबरोबर श्री क्षेत्र jotiba आणि नवदुर्गांचा नवरात्र उत्सव सुरू होतोय. या पार्श्वभूमीवर देवस्थान समितीच्या वतीनं श्री अंबाबाई मंदिरात नवरात्र उत्सवाची तयारी सुरू करण्यात आली आहे. याचाच एक भाग म्हणून पहिल्या टप्प्यात मंदिराच्या पाचही शिखरांची स्वच्छता आणि रंगरंगोटीचं काम हाती घेण्यात आलंय. याचबरोबर मंदिराच्या छतावर आणि मंदिर परिसरात उगवलेली झाडं झुडपं सुद्धा काढून स्वच्छता केली जाते. दरवर्षी नवरात्रोत्सव काळात 25 लाखाहून अधिक भाविक देवी दर्शन घेतात. या सर्वांना नागरी सुविधा पुरवण्याची जबाबदारी सुद्धा देवस्थान समितीनं घेतली आहे. गरुड मंडप आणि मनकर्णिका कुंडाच्या कामालाही गती देण्यात आली आहे. एकूणच यंदाचा शारदीय नवरात्र उत्सव भाविकांसाठी आनंददायी ठरण्यासाठी देवस्थान समितीनं कंबर कसली आहे.